तो गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आमच्या कॉलेजमध्ये आहे आज बॉलिवूड, टॉलिवूड, मिसमॅच आणि ग्रुप लाईक डे. म्हणजे 4 डेजपैकी कोणतं पण एक करून येऊ शकता तुम्ही. सो आम्ही बॉलिवूडचं स्टाईल करून आलो आहे. मी बनलो आहे लिंगीसन आणि पार्थ आणि बॉलिवूडचे ॲक्टर्स बनले आहेत आणि सोहम पाटील आहे तो 12वी फेलमधला मनोज शर्मा बनला आहे आणि विष्णू बॉडी बिल्डर बनला आहे, पण कोणता ॲक्टर तो माहिती नाही आहे. आणि प्रसाद
John Abraham, John Abraham,
हा जॉन अब्राम आणि पार्थ आमचा एक KS आहे आणि प्रसाद
John Abraham. तो हॉलिवूड मध्ये गेला ना
प्रसादच. तो बघू शकता हे सगळे लोक आपले म्हणजे ॲक्टर्स बनलेले आहेत सगळे पोरं. आणि आमच्या कॉलेजचा माहोल दाखवतो तुम्हाला. माहोल किती गरम आहे बघू शकता तुम्ही. तिथून पूर्ण पब्लिक आहे, तिथून पूर्ण सगळेजण <clears throat> photoshoot करतायत तिथपर्यंत. हे सगळे पोरगे वगैरे बसले आहेत तिकडे, तिथे ग्राउंडवर पण सगळी मुलं आहेत, सगळी लोकं आहेत. आणि हे बघा आमच्या कॉलेजचं नाव भोसले नॉलेज सिटी आणि तिथे #BKC म्हणून लिहिलंय.
आणि हा चंपू म्हणून बनून आलाय.
आणि भावा कसा आहे, खूप दिवसांनी दिसला तू. तू तू काय बनून आलाय सांग मला.
थोड्या दिवसांनी बारीकच होणार आहे मी. मी आज ते बॉलिवूडचे म्हणजे मागे जे ऍक्टर्स असतात ना, चालत जाणार आहे.
Yes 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 yes, back dancer.
Yes.
तो आता मी तुम्हाला पूर्ण कॉलेजची टूर दाखवतो, सगळी मुलं कशी खुश आहेत.
ते बघ, ते बघ, ते दाखव, हे बघ.
हे आमच्या वर्गातले मेंबर भूषण, भूषण पळतायत का लाजतायत काय माहिती. 4 लोक काय बोलते ते अजून घेऊन बसलेत ते.
नाहीतर काय,
पण ते चार लोक कोण?
हा ते 4 लोक
ते चार लोक कोण?
शिक्षक.
कोण शिक्षक अजून को. हेच दिवस आहेत गाईज कॉलेजचे, नंतर काय होत नाही. एकदा कॉलेज कंप्लीट झालं ना मग झालं, मग एकदा जॉबला लागलात काय काहीच आठवणार नाही.
मग तुमचं लग्न होणार, मग तुमचं मुलं होणार, मुलं होणार, त्यानंतर
लग्न होणार, मुलं होणार. <laughs>
मला वाटतं डायलॉग मारतोय बघ, जॉब लागल्यावर काय होणार नाही सगळं विषय.
मग त्यांचं मग परत हे होणार. समजा मुलगा झाला तर बरे प्ले स्टेशन घेऊन द्यावं लागणार, मुलगी झाली तर मग बार्बीक्यूचा सेट, बार्बीचा सेट द्या, खेळा मग भांडी भांडी.
बार्बेक्यू बोलला आधी.
तेच तेच.
तो गाईज आम्ही आता ना कॉलेजची पूर्ण टूर करतो आणि सगळी मुलं तुम्हाला दाखवतो कसे कसे कोण कोण नटून आले आहेत, काय आहेत ते. ठीक आहे.
हा बघा, हे आमचे एकदम ठाकूर साहेब आहेत. ठाकूर साहेब इथे नमस्कार करा, ब्लॉग मध्ये येणार आहात तुम्ही.
<laughs> तो ठीक आहे, चला गाईज टूर करूया का.
फेमस होणार आहे तुम्ही एका रात्रीत.
पण एक मोठा प्रॉब्लेम झालाय.
तुला काय प्रॉब्लेम नाही, टीचरला प्रॉब्लेम आहे.
तू कोणत्या डिव्हिजनला आहे?
टीचर बोलतील I privacy matter.
मी CSE मध्ये आहे.
विषय संपला मग, कारण माझी एकट्याची डिव्हिजन चेंज झाली आहे फक्त, बाकी माझा पूर्ण ग्रुप बी डिव्हिजनमध्ये आणि मी ए डिव्हिजनमध्ये आहे.
अरे हा नाही
सो खूप मोठी दुःखद बातमी आहे माझ्यासाठी. माझा हात दुखतोय.
हात दुखतोय, ट्रायपॉड आणलं पाहिजे होतं असं वाटत आहे मला आता. आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही, इथे समोर मुलं आहेत, #BKC लिहिलं आहे ते बघू शकता. आमचं एक कॉलेज आहे, पूर्ण कॅम्पस आहे, म्हणजे इथून सुरू होतो आणि पूर्ण तिथपर्यंत संपतो, म्हणजे खूप खूप मोठा कॅम्पस आहे.
कसला दिसत होता माहिती?
ठीक आहे, आता मी तुम्हाला कॉलेजचा टूर दाखवतो.
त्यांचं ट्रेडिशनल डे आहे काय? ए कोलावरेडी कोलावरेडी कोलावरेडी
<laughs>
गाइस यहाँ पे आज लुंगी पहन के, ओ my God,
भाजपचे
बीजेपीचे आज अध्यक्ष आणि आलेले आहेत आमच्याकडे. नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
ओ
नमस्कार बाबा, काय म्हणतो?
मतदान आम्हालाच करा.
काय म्हणतो, कसं आहे?
आम्हालाच करा मतदान.
श्रीनिवासा गोविंदा.
<laughs> आज तमिळवाले सगळे बनून आले तेलुगू लुक करून.
कोणत्या पक्षातून?
ID check करतायत काका. आणि आमच्या कॉलेजचा रूल आहे, ID check केल्याशिवाय आतमध्ये सोडत नाही.
हवा टोल नाक्याला उभा आहे.
तू काय करतोय? टोल घेतोय? काय करतोय तू?
काकांचा होते, काका वॉकी टॉकी घेऊन येतो तोपर्यंत आपण आपल्या आवडत्या दादांशी बोलूया आपण. तुम्ही आज व्लॉगमध्ये येणार आहात, तर तुम्हाला कसं वाटतंय इथे काम करून, कसं वाटतंय?
नाही, काम करून काय नाही, सध्या आम्हाला डेप्युटेशन आहे, जरा कामात जरा बिझी आहे.
हो,
येस येस,
आमची ड्युटी आहे, ती आम्ही ड्युटी चालू आहे.
चालेल चालेल.
बाकी मुलांबरोबर तुमचा कसा एक्सपिरियन्स आहे
काकांना नाव विचारलं की नाही?
काका तुमचं नाव काय?
त्यांच्यावर?
नाव?
प्रथमेश राऊत.
येस येस, ठीक आहे. आता दुसऱ्या काकांची आम्ही मुलाखत घेऊया. या काकांची मुलाखत घेऊया. हे काका फुल,
काका तुमचं नाव सांगा, कुठे राहतात, काय करतात, किती वर्ष झाले इथे येऊन तुम्हाला काम करून,
एक झाली 4 वर्ष झाली इथे काम करून.
येस काका फुल.
कसा एक्सपिरियन्स आहे तुमचा इथे?
चांगलं आहे, चांगलं म्हणजे चांगलाच आहे असं.
मुलांबरोबर कसा हे आहे? मुलं डॅम्बीज आहेत, मस्तीखोर आहेत, प्रेमळ आहेत, कसे आहेत?
तुम्हीच विचार करा, तुमच्याच वयाची मुलं आहेत, कशी आहेत?
हो, पण तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे त्यांच्याबरोबर?
थोडी डांबरट आहेत.
मी कसा वाटतो?
तसा चेहऱ्याने चांगला दिसतो, पण आतून कसा आहे ते कसं कळणार?
काका फुल फुल ऍक्टिव्ह मोड मध्ये आहेत, कारण ID check करून, कारण मुलं कोणी बाहेरची पण मुलं येऊ शकतात. सो ID वगैरे नाही आहे, माझा ID आहे बॅगमध्ये, माझा ID बॅगमध्ये आहे.
काकांनी ID नाही घातला, इथं ID check
सो काका ID वगैरे चेक करून आतमध्ये सोडतायत प्रत्येक मुलांना. सो प्रॉपर रिस्ट्रिक्शन आहेत.
तू तसा चांगला आहेस,
आमच्या आज कॉलेजमध्ये फंक्शन्स
हो,
पण आतून कसा आहे ते आम्हालाच माहिती.
आहेत. हां,
कधी बघितलं?
सो आता मी गाईज तुम्हाला कॉलेजची टूर करवतो, सगळ्या मुलांना भेटवतो आम्ही. चला,
तर इकडे बरेचसे लोक खूपच असे,
बघा ना सर, आपली खूप लांब राहत.
एक सेकंड, तर या इथे स्ट्रिक्टनेस आम्ही दाखवतोय.
काय आलं आता?
आमचं
काय दाखवतो
कॉलेजमध्ये किती स्ट्रिक्ट आहे, किती सिक्युरिटी किती चांगली आहे या इथे दाखवतो.
फोटो लावूया का रे आपल्या सगळ्यांचे कॉलेजमध्ये?
आज मी कॅमेरामॅन आहे आणि हा आमचा हे आहे, आमचा अँकर आहे.
साहेब इथे आमचे
नाही.
हे बिचारे इथे कॉलेजमध्ये फी भरतात पण तरी पण बाहेर आतमध्ये येऊ देत नाही, कारण यांच्याकडे ID नाही आहे.
<laughs> ID आणलं नसल्यामुळे गाईज त्यांना बाहेर केलंय, म्हणजे बाहेर उभं ठेवलंय, पण ते अरेंजमेंट करून आतमध्ये येणार आहेत. सो काय गेटवरचं झालं आपलं, आता आता आतमध्ये जाऊ आपण.
अरे
जायचं का?
तू यहाँ पे ही रोक, या इधर ही रोक तू.
क्यों? अबे मैं अँकर हूँ यार.
लेटर लिख के सर को देना है तेरे को ही.
ओ ऐसा क्या? 5 मिनिट रुक.
काहीच ID आणलं नाही तर लेटर देऊन आत मग परमिशन घ्यावी लागते.
फोन करायला सांग. चल. अरे नाही नाही, फोन करायला सर नव्हतं आधी, पण 5 मिनिटं थांब, होऊन करून घेऊया पटपट करून.
सो माझा हात दुखलाय, मी ट्रायपॉड आणलं पाहिजे होतं खरंच.
तोपर्यंत बंद कर, तोपर्यंत बंद कर.
सो गाईज, हे आमचे ग्रुप मेंबर्स आहेत सर्व आणि आम्ही आता तुम्हाला पूर्ण कॅम्पसची टूर करवतो.
नमस्कार.
सगळेजण कसे रेडी होऊन आले ते पण दाखवतो तुम्हाला व्ह्यू. सो चला गाईज, कोण
ते चार कालचे
पार्थ येणार. सो गाईज चला माझ्यासोबत फॉलो करा, जवळजवळ चला नाही
पार्थ आपल्या कृष्णाला शोधतोय.
ए अरे.
पार्थ मुझे पहचानो पार्थ,
भाई.
मैं कलयुग का कृष्ण हूँ.
सो गाईज आता
कॅमेरा पलटाय असं करायचं.
हे बघा पूर्ण, हे बघा बॉईज ऑरा बघा, सगळेजण मस्तपैकी कपडे सूट बूट घालून आलेत, एकदम चिल गाईज आहेत, चिल गाईज आहेत. बघू शकता तुम्ही सर्व रेडी होऊन आलेत मस्तपैकी.
हाय कर, हाय कर.
हाय करा, हाय करा गाईज. बघू शकता ऑरा एकदम प्लस मध्ये. सो बॉईजचा ऑरा वेगळाच असतो, एका जागेवर बसलेत मस्तपैकी शांत, दादा पोज मध्ये रेडी आहेत एकदम.
दादांना बघा, दादा पोच द्या. दादा इग्नोर करतोय. दादा म्हणतात
सो <laughs> नाही चला मरे पुढे चला मरे.
ए चल ना, असं
बघू शकता बॉईज लोकांचा ऑरा बघू शकता काही, फुल गॉगल विगल घालून एकदम ऑरा प्लस मध्ये आहे.
आंखों ही आंखों में देख रहे और वहाँ पे उन
हे पण बघू शकता गाईज, बॉईजचा ऑरा बघा, सगळेजण एकदम सूट बूट मध्ये एकदम तयार आहेत, एकदम ऑरा मध्ये प्लस मध्ये. लाईक ए असं करा, फॉलो हे करा, थम्सअप करा, थम्सअप,
नीट नीट दाखव दाखव, बॉडी दाखव, नीट बॉडी दाखव, बॉडी दाखव.
थम्सअप करा. <laughs> काय त्यांनी जोक मारला एक, मी दाखवेन तुम्हाला.
फक्त हसायला नाही आलं.
<laughs> सगळे चालले ग्रुप मेंबर आमचे पुढे.
आणि ते अरे बापरे, दोन डेंजरस माणसं आलेले आहेत आमच्या क्लासमधनं.
हा दाखवायचंय, <laughs> दाखवायचंय, नाही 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 दाखवायचंय.
नाही नाही, नो नो नो,
ह्याच्यातले ओळखीचे आहेत पण ओळखीचे आहेत,
हा नाही,
ओळखीचे असले तर डायरेक्ट समोर जा, मी त्यांना दाखवतो. आणि गाईज बघू शकता इकडे बॉईजचा ऑरा बघा, सर्वजण कसे गॉगल सूट बीट मध्ये एकदम प्लस पॉईंट ऑरा 999 प्लस मध्ये ऑरा आहे सर्वांचा, एकदम लुक बघा गाईज बॉईजचा
9 9 minus sorry plus.
<laughs> 99 plus. Guys पुढे चला.
तर पूर्ण कॉलेजची आमची एक बघा, आम्ही तिथून स्टार्ट केलेलं.
सर्व मुलांकडनं नाही नको हे.
सर्व मुलं कसे आहेत, थोडे थोडे लाजतात काय काय गाईज, कॅमेऱ्यामध्ये थोडे लाजतात मुलं. सो जे हो, आम्हाला काय नाही, आम्हाला चार लोक.
आम्ही निर्लज्ज आहोत.
हे बघू शकता गाईज, बॉईजचा ऑरा बघा प्लस मध्ये आहे. सर्वजण गॉगल, सूट बूट एकदम.
चष्मा घाल, चष्मा घाल, चष्मा घाल, चष्मा घाल.
काही जसं करा, थम्सअप करा. Yes yes yes. यंदा कोण येणार वोटिंग मध्ये?
BJP, only BJP.
BJP वाले.
जय मोदी, जय मोदी, जय मोदी.
जय शिंदे.
शिंदे सरकार, नाही नाही नाही, शिंदे, शिंदे.
अरे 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 अरे, इथे सगळे सगळे वेगवेगळ्या पक्षातले सगळे जण आहेत.
फक्त शिंदे सरकार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस.
<laughs> भाई, इथे निवडणूक.
शिंदे आणि मशाल विशाल काय नाही.
अरे
नाही नाही, मशाल नाही.
इथे गाईस, इकडे पूर्ण निवडणूक चालू झाली.
हा बघा, मला कट करावं लागेल जरा जास्त हे झालं, रियालिटी हिट जरा जास्त आलं ते.
हो हो हो, ठीक आहे. हे बघा काय, येस येस, आमच्या कॉलेजचा हा एंट्रन्स आहे पूर्ण. Yashwantrao Bhosale Institute of Technology ही आमची कॉलेजची मेन बिल्डिंग आहे. आणि हे डिप्लोमाचं कॉलेज आहे इकडे, यांचं पण डेज आहेत. आणि हे आमचं डिग्रीचं कॉलेज. गाईज बघू शकते काय आहे फटाक रे.
कॉम्प्युटर.
आतमध्ये आतमध्ये.
आतमध्ये, आतमध्ये, कॉलेज चल, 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 चल.
आतमध्ये. अरे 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 अरे, काय ते फटाके आहेत रे, काय ते?
आज कॉलेज का आज फटाके आणलेत मित्रांनी. जसं की तुम्ही बघू शकता, आकाशात काळोख होणार आहे असे फटाके आहेत ते.
<laughs> काय आहे दिवस.
इथे ब्लॅक मेंबर्स आहेत,
इथे पूर्ण तमिळनाडूची गँग आलेली आहे.
तमिळनाडूचे नाही, इकडचेच आहेत. चेन दाखवतात, पैसा दाखवतात. देखो भाई, अंबानी इनके घर पे.
हो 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 हो.
This is my कमो.
अरे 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 अरे.
आणि
<laughs> तो काही फटाके आणले त्यांनी, लावायला गेले. आता कोणते आणले ते, स्काय शॉट आणले की काय माहिती नाही.
लेकिन असली पटाखा तो तू ही है.
येस, तू जो देख रहा है ना वही असला फटाका है.
फुल कंटेंट देतोय.
येस येस, फुल कॉन्टेंट हा, फुल कॉन्टेंट. सो ठीक आहे, आता पूर्ण टूर झालेले आहे, आम्ही पूर्ण राऊंड मारलाय तिथून इथपर्यंत. सो गाईज, आम्ही कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये जेवायला आलो.
हा, तू बोल.
इथे पे करून आम्ही जेवतोय.
वरण भात.
तो बघू शकता, फर्स्ट टाइम जेवतोय, फर्स्ट टाइम जेवतोय.
फर्स्ट टाइम, फर्स्ट time.
हे बघा, फुल ताट भरून घेतले जेवण.
तरी सांगू नको.
<laughs>
माझे मोठं आहे माझ्यापेक्षा जास्त.
हा, येस येस येस. ह्या भाऊने रिक्वेस्ट केली, सो आम्हाला इथे जेवण भेटलेलं आहे. नाहीतर आम्हाला खाली जावं लागलं असतं भरपूर चालत. सो आता जेवतो आणि तुम्हाला बाहेरचं सीन दाखवतो. Bye bye. तो गाईज, आम्ही आमचं जेवण झालेलं आहे आणि तिकडे आमच्याकडे डीजे लागले, नाचायचं आहे तिकडे जाऊन. ते बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा. तो आम्ही आता तिकडे जाणार नाचायला. माझा आवाज येणार नाही, पण तिथे मी तुम्हाला दाखवतो डान्स करताना, ठीक आहे. हे बघा, सगळे गाईज रेडी आहेत. चलो चलो, हे नाचत नाचत जा.
काय बोल ना.
काय?
हे बघ बघ बघ, फक्त इतकं वाजवायचं.
ए?
चला येवा.
तर माझा व्हिडिओ काढ.
यो मुझको थोडा राऊंड घुमा के.
हो, जय श्रीराम बोलेगा पे एंट्री मारिये. खंय गेलो तो? त्यांका व्हिडिओ काढून घेऊया.
कोणाचा?
विष्णू गाणी. हो गाईज, आमचा बॉलिवूड डे झालेला आहे सेलिब्रेट. इकडे डान्स करतायत. मी झालो नाचून, गँग पण आमची नाचली आणि झालं आता 5 वाजायला आलेत. तो सर्वजण फोटो वगैरे काढतायत आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.